सर्वप्रथम प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरला येऊन कुसुम बेनिफिशरी म्हणून ॲप डाउनलोड करायचे आहे. त्याच्यामध्ये ओपन झाल्यानंतर पुढे आपल्याला सेल्फ सर्वे बेनिफिशरी लॉगिन करायचे आहे. कस्टमरचा मोबाईल नंबर आपल्याला टाकायचा आहे. कस्टमरचा मोबाईल टाकत असताना त्याच्यावर मोबाईल टाकल्यानंतर 10 अंकी नंबर चेक करून घ्यायचा मोबाईलचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर प्रायव्हसी पॉलिसीवर क्लिक करून पुढे सबमिट बटनावर क्लिक करून OTP येईल. OTP आल्यानंतर तो OTP आपण कस्टमरकडे घेऊन OTP टाकून घ्यायचा आहे. OTP हा 6 अंकाचा असतो, त्याच्यापेक्षा कमी नसतो आणि त्याच्यापेक्षा जास्त पण नसतो. त्याच्यानंतर इथं आपल्याला ओपन होईल. ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये जायचं आहे. ॲप्लिकेशन डिटेल्समध्ये गेल्यानंतर समोर दिसेल बेनिफिशरी डिटेल्स, त्याच्यासमोर क्लिक करायचं आहे. खाली आपल्याला कस्टमरचं नाव वगैरे सेल्फ सर्वे सगळं दिसतंय. इथं आल्यानंतर it is network available. मग आपल्याकडे कोणते कोणते सिम कार्डचे नेटवर्क अवेलेबल आहे, एअरटेल, जिओ, वोडाफोनचे सगळ्यांचं क्लिक करायचं आहे. आपण दुसऱ्या आतापर्यंत घेतलेलं आहे का, your beneficiary by Atal Mukhyamantri solar pump वगैरे, तर नो म्हणायचं आहे. त्याच्यानंतर इथे your irrigation source आहे म्हणून येस करायचं आहे. आपण पॉवर कनेक्शन घेतलं आहे का, तर नो. त्याच्यानंतर खाली 3 फोटो अपलोड करायचे आणि खाली सिग्नेचर आहे. 3 फोटोमध्ये कसं आहे, पहिला फोटो आपल्याला शेतकरी आणि विहिरीचा घ्यायचा आहे. आपल्याला आपण विहीर आणि शेतकऱ्याचा आता फोटो घेतोय बघा, व्यवस्थित चांगला फोटो घ्यायचा आहे, त्याला क्रॉप करायचं आहे, क्रॉप करून तो अपलोड करून द्यायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा फक्त विहिरीचा घ्यायचा आहे, इरिगेशन सोर्स फोटो म्हणून. आता आपण बघतोय विहिरीचा फोटो आपण काढतोय, फक्त विहिरीचाच घेणार आहे, साईडची बाजू आली नाही पाहिजे, कारण आपल्याला समोरच्याला दाखवता आला पाहिजे की विहीर आहे म्हणून. त्याला पण आपण क्रॉप करून घेणार आहे. त्यानंतर जो तिसरा फोटो आहे तो शेतीचा आहे, की आपण ह्या पाण्याचा उपयोग कुठे करणार आहे, तर शेतीचा फोटो पाहिजे असतो त्यांना. तर आपण शेतीचा फोटो काढला आहे, तो शेतीचं सध्या पीक आहे त्याच्यामुळे हिरवगार दिसतंय, पण आपण शेतीचा फोटो तिथे अपलोड करणार आहे. त्यानंतरची प्रोसेस आहे सिग्नेचर. आता ज्यांचं नाव असेल त्यांचे स्वतःचे सिग्नेचर. आता इथे ज्यांचं नाव आलेलं आहे ते स्वतः इथे सिग्नेचर करताय. आता आपण बघू शकतो, आपण ते मराठीत करू शकतो, इंग्लिशमध्ये करू शकतो, असं काही नाही का मराठीतच केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर त्याला सेव्ह म्हणायचं आहे.
सेव्ह झाल्यानंतर पुढे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर डाटा सक्सेसफुल म्हणून मॅसेज येईल. त्यानंतर सगळ्यात वर दिसतं पहा बेनिफिशरी स्टेटस, बेनिफिशरीचे स्टेटस आहे का तिथे जाऊन नाही का समोर जो राऊंड दिसतोय त्याला क्लिक करायचं आहे. राऊंडवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढचं ऑप्शन जे येईल ना ते देईल मेक पेमेंट, म्हणजे आपलं सेल्फ सर्व्हिस झाला आहे आणि आपल्याला पेमेंट भरण्यासाठी ऑप्शन आलेलं आहे. काय होतं काही काही वेळेस आपण सर्वे तिथं जातो, जागेवर सर्वे करतो, घरी येतो, नंतर चेक करतो तर सर्वे झालेला नसतो. सर्व तिथे आपण जागेवर 2 मिनटं म्हणजे मोजून 160 180 सेकंद 3 मिनटाचं हे रिड्युशन असतं. त्याच्यामुळे आपण ते स्वतः चेक करून घ्यायचं आहे तिथेच मेक पेमेंटचं ऑप्शन आलं का. नाही तर काय होतं काही वेळेस आपण सेल्फ सर्वे करतो, मग पेमेंट भरण्यासाठी एखाद्या ऑनलाईन शॉपवर गेलो का ते म्हणतात बिने आपलं झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे स्वतः चेक करून घ्यायचं आहे मगच पुढं. आता आपण इथं स्वतः चेक करून घेणार मेक पेमेंटचं ऑप्शन आलं आहे का, मग पुढील प्रोसेस करणार. आता आपण केलं आहे नाही बघा आपल्याला मेक पेमेंट पण ऑप्शन आलेलं आहे, म्हणजे कस्टमरचा सेल्फ सर्वे झाला आहे. ओके.